कधी कधी वाटतं, बुद्धांच्या आयुष्यातील सर्वात मोठी वेदना कोणाची असेल? बुद्धांची नाही, ती होती यशोधरेची. मैथिलीशरण गुप्तांनी यशोधरा या पुस्तकात एक हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट लिहिली आहे. सिद्धार्थ लहानपणापासूनच विरक्त होते आणि त्यांना रोखण्यासाठी त्यांच्या आई-वडिलांनी किती प्रयत्न केले. सुंदर महाल, राजेशाही सुख आणि मग जगातील सर्वात सुंदर, संयमी, बुद्धिमान स्त्री यशोधरेशी विवाह. दोघांचे आयुष्य शांत होते. राहुल जन्मला. पण सिद्धार्थांच्या मनाचा विरक्त भाव वाढत गेला. एके दिवशी त्यांनी वृद्ध, रुग्ण, मृत आणि भिक्षुक पाहिला. आणि अंतर्मनात आवाज आला, या घरासाठी तू नाहीस, तुझे धर्म काहीतरी वेगळे आहे. पण मन दुसराच प्रश्न विचारत होते. पत्नी, मुलगा, पिता, राज्य हे सर्व सोडून कसं? कितीही संभाषण झालं असेल, इतिहास सांगत नाही, पण एक रात्र, गडद शांत रात्री, सिद्धार्थ बिना कोणाला सांगता घर सोडून गेले. यालाच बौद्ध परंपरेत म्हणतात महाभिनिष्क्रमण. यशोधरा रडत नव्हती, तिला राग नव्हता, तिला दुःख एकच होते, सांगून तरी गेले असते. वर्षे गेली, बुद्धांना ज्ञान मिळाले. त्यांची कीर्ती पसरली. शुद्धोधनांनी अनेकदा सूचना केल्या, घरी ये, एकदा भेट तरी. शेवटी बुद्ध कपिलवस्तूला आले. सगळ्यांना भेटले. फक्त यशोधरा मात्र भेटायला तयार नव्हती. तिने एकच वाक्य सांगितलं, जर ते भेटू इच्छित असतील तर तेच माझ्याकडे येतील. माझा स्वाभिमान अजून जिवंत आहे. मग बुद्ध स्वतः यशोधरेच्या कक्षात गेले. यशोधरा बसली होती, बाजूला छोटा राहुल होता. तुम्ही विचार कराल, बुद्ध माफीनामा देतील. पण बुद्ध तर बुद्धच. ते म्हणाले, भिक्षां देही. आणि त्या क्षणी यशोधरेच्या डोळ्यांतील वितळलेले सारे भाव एकदम शांत झाले. तिने स्वतःच्या मुलाचा हात धरून बुद्धांच्या हातात ठेवला. हा घ्या, माझी सर्वात मोठी भिक्षा. इतिहासात इतकं मोठं लेट-गो, इतकं मोठं देणं, एका स्त्रीने इतकं शांतपणे स्वीकारलेलं दुसरं उदाहरण नाही. यशोधरा म्हणाली, तुम्ही महान काम करत आहात. मी त्यात अडथळा का आणू? फक्त एकदा सांगितलं असतं, एवढीच इच्छा होती. जग बुद्धांच्या ज्ञानासाठी त्यांना नमन करतं. पण बुद्धाच्या मागे शांतपणे उभ्या असलेल्या यशोधरेचा त्याग, तिचं प्रेम, तिचा स्वाभिमान हा इतिहासाच्या पानांवर सोन्याच्या अक्षरांनी लिहिला जाईल. कारण बुद्धांना बुद्ध बनवणारा प्रश्न होता, सत्य काय आहे? आणि यशोधरेला युगानुयुग महान बनवणारं उत्तर होतं, माझं प्रेम त्यांना रोखणार नाही. हीच खरी भिक्षा, हीच खरी महानता आणि हीच आहे Amar katha. कथा आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका.